नमस्कार मित्रांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने मे 2024च्या महिन्यात बनत असलेल्या महाशुभ संयोग महालक्ष्मी योगाने या चार राशीवाल्यांचे नशीब हे चमकणार आहे. या चार राशी होणार आहे धनाने मालामाल. आता या चार राशीवाल्यांच्या घरी येत आहे माता लक्ष्मी, ज्यामुळे या राशींचे सर्व दुःख, अडचणी, संकटे दूर होणार आहेत आणि या राशींच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने यांचे जीवन बदलणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्या माता लक्ष्मीच्या कृपेने मे 2024 मध्ये बनत असलेल्या महालक्ष्मी योग महाशुभ संयोगाने करोडपती बनणार आहे. या चार राशी धनाने मालामाल होणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या चार भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, तसेच कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचे खूप जास्त महत्त्व आहे, कारण राशींच्या आधारावरच व्यक्तींच्या येणाऱ्या जीवनात येणाऱ्या वेळेबद्दल माहिती मिळते. जेव्हा ग्रह नक्षत्रांच्या स्थितीत कुठल्याही प्रकारचं परिवर्तन होते तेव्हा त्याचा डायरेक्टली परिणाम काही राशींवर पडतो. जर ग्रहांची दशा ठीक असेल तर व्यक्तीच्या जीवनात आनंद वास करतो, परंतु जर ग्रहांची दशा ठीक नसेल तर व्यक्तींना अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. अशातच मे महिन्यात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही शुभ संयोग महालक्ष्मी योग बनत आहे, ज्यामुळे 12 राशींमधून 4 राशीवाल्यांचे नशीब हे चमकणार आहे. स्वतः माता लक्ष्मी या 4 राशीवाल्यांना मे 2024 मध्ये करोडपती बनवणार आहे. आता या 4 राशी धनाने मालामाल होणार आहे. या राशींचे भाग्य हे चमकणार आहे. ज्या 4 भाग्यवान राशींबद्दल आपण बोलतोय त्यातील पहिली भाग्यवान रास आहे मिथुन रास. माता लक्ष्मीची विशेष कृपा मे 2024 मध्ये मिथुन राशीवरती होत आहे. या राशीवाले लोक जेवढी पण तुमची दुःख अडचणी आहेत त्या संपणार आहेत. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला संपत्तीत लाभ मिळणार आहे. तुमच्यावर काही कर्ज असेल तर त्या कर्जातून तुमची सुटका होणार आहे. सोबतच तुम्ही कोणते पण काम करत असाल तर ते काम दुसऱ्याच्या कल्याणासाठी करत असाल तर त्याचा तुम्हालाच फायदा होणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल.
आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. सोबतच जे लोक नोकरी करतात, नोकरी संबंधित एखादी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. नोकरीत प्रमोशन होऊ शकतं. असे शुभ योग बनत आहेत की ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद राहणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी मे 2024चा महिना खूप चांगला ठरेल. चारही बाजूनी तुम्हाला आनंदच आनंद मिळणार आहे. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे मेष रास. मे 2024चा महिना मेष राशींसाठी अत्यंत भाग्यशाली महिना ठरणार आहे. यावेळी तुम्हाला सगळ्या बाजूने आनंद मिळणार आहे. जबरदस्त धनयोगाचे महाशुभ संयोग तुमच्यासाठी यावेळी बनत आहेत. मेष राशीवाले तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहणार आहे. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. मे 2024 मध्ये तुम्हाला चारही बाजूने धनलाभ होणार आहे. बिझनेस करणाऱ्या लोकांना त्यांच्या बिझनेसमध्ये अपार धनप्राप्ती होईल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन होऊ शकते किंवा तुमच्या पगारामध्ये वाढ देखील होऊ शकते. आता जे काम तुम्ही कराल त्यामध्ये तुम्हाला यशच प्राप्त होईल. मे 2024चा महिना तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरणार आहे. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे सिंह रास. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या महिन्यात सिंह राशीवाले तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात सफलता मिळणार आहे. सोबतच विद्यार्थ्यांसाठी हा महिना खूप चांगला ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये यश प्राप्त होणार आहे. सोबतच तुमचं मन अभ्यासात लागणार आहे. सिंह राशीवाल्यांना त्यांच्या कामात खूप मोठे यश मिळणार आहे. नोकरीत प्रमोशन किंवा वेतनवृद्धी होऊ शकते. सोबतच तुम्ही व्यापार करत असाल तर व्यापारामध्ये देखील तुमची प्रगती होणार आहे. तुम्हाला तुमच्या कामात अपार यश प्राप्त होईल. तसेच संतान प्राप्तीचे देखील शुभयोग या महिन्यामध्ये बनत आहेत. तसेच वेळ पूर्णपणे तुमच्या पक्षात आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. या वेळेचा पूर्ण फायदा घ्या. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे तूळ रास. माता लक्ष्मीची कृपा या महिन्यात विशेष करून तूळ राशीवरती होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना खूप जास्त फायदा होणार आहे. तुम्हाला या काळात आनंदच आनंद मिळणार आहे. सोबतच सर्व बाजूंनी धनप्राप्ती तुम्हाला होणार आहे. धनलाभाचे प्रबळ योग मे 2024 महिन्यात तुमच्यासाठी बनत आहेत, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमच्या सर्व समस्या आता दूर होणार आहेत. तुम्ही नवीन व्यवसाय करत असाल तर त्या व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा हा काळ खूप चांगला आहे. तसेच या काळामध्ये तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता तसेच नवीन घर देखील खरेदी करू शकता. शुभ संयोग तुमच्यासाठी बनत आहेत. सोबतच प्रेम करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमात यश देखील प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने मे 2024चा महिना तुमच्यासाठी खूप जास्त चांगला ठरणार आहे. या काळात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, सर्व स्वप्न तुमची पूर्ण होतील. तुम्ही अनुभव घ्याल की हा मे 2024चा महिना तुमच्यासाठी खूप जास्त लाभदायक ठरला आहे. खूप जास्त भाग्यशाली काळ तुमच्यासाठी आहे. वेळेचा फायदा घ्या, वेळेला हातून जाऊ देऊ नका. तर मित्रांनो, या होत्या त्या नशीबवान आणि भाग्यशाली राशी ज्या माता लक्ष्मीच्या कृपेने मे 2024च्या महिन्यात धनाने मालामाल होणार आहे. या राशींना करोडोंचे धन मिळणार आहे. धनप्राप्तीचे योग या राशींना आता लक्ष्मीच्या कृपेने या महिन्यात बनत आहेत. त्यामुळे या राशींना हा मे 2024च्या महिन्याचा खूप जास्त फायदा तुम्ही घ्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.